आज आपल्याला एक नवीन उपक्रम राबवायचा आहे. तुम्हाला सापशिडी माहीत आहे?
हो.
सापशिडी तुम्ही रोज खेळता, तर ही गणितीय सापशिडी आपल्याला खेळायची.
हो. हो.
ही कशी खेळायची? याला डायस तुम्हाला माहिती आहे, याच्यावर अंक असतात.
हो.
या अंकानुसार याला टाकून काय करायचं आपल्याला, अशा प्रकारे जसं सापशिडीमध्ये खेळतो ना त्याच प्रकारे खेळायचं.
हो. हो.
समजा तुमचा एक पडला तर दोनचा घन किती होतो?
बरं. आठ.
आठ. मग कुठे येणार तुम्ही?
तिथं.
इथं. नंतर तीनचा वर्ग किती होतो?
नऊ.
नऊ. मग कुठे येणार? इथं. या सापशिडीमध्ये तुम्हाला सगळ्या गणितीय प्रक्रिया, बेरीज, गुणाकार, भागाकार, वर्गमूळ, नंतर वजाबाकी यासारख्या घटकांची माहिती मिळते. चला करायचं खेळायला सुरुवात.
हो.
चला खेळा. पहिला कोण खेळते? हा खेळ. किती पडले?
सहा.
ने सहा पर्यंत. सहा इथे येईल ना? सहाचा वर्ग किती होते?
सत्तर छत्तीस.
सहाचा वर्ग सहा गुणिला सहा छत्तीस. छत्तीस कुठे आहे? पोहोचला तिथं.
हो.
हा, चला आता कोणाचा नंबर आहे? हा दोन. चल नाही दोन. हा तीनचा वर्ग किती आहे?
नऊ.
ने नऊ वर. सहा. सहाचा किती आहे? छत्तीस. ने छत्तीस वर. समजलं?
हो.
आता तुम्ही खेळू शकता. खेळा आता.
नऊ.